मला एक सांगा, देवाला काय लागतं? अहो, जो आपल्याला सगळं काही देतो त्याला काय लागत असेल? काहीच लागत नाही. अगदी मनापासून केलेली श्रद्धा, भक्तिभाव देवाला लागत असतो. 10 वर्षाच्या संसारामध्ये जे मला करायला जमलं नाही ते केवळ कान्हा बेबी जन्मल्यानंतर आपोआप माझ्या हातून घडत चाललं. भरपूर वेळेस बघितलं, ऐकलं आणि वाचलं होतं की देवपूजा आणि नामस्मरण ब्रह्ममुहूर्तावरती केलेलं सर्वोत्कृष्ट. अशाच काही गोष्टी ईश्वर कृपेने आता माझ्या जीवनात घडायची सुरुवात झाली आहे असं मला म्हणावंच लागेल. आपण नाही तर देव आपल्याला स्वतः निवडतो त्याची भक्ती करण्याकरता असं मी ऐकलं होतं आणि ते इतक्या पटीने माझ्या जीवनामध्ये लागू होईल असं मला कधीच वाटलं नाही. तर आज सकाळी उठून देवपूजा वगैरे करून सगळा स्वयंपाक रेडी करून घेतला. आजपासून जीवनाला एक नवीन वळण मिळणार. आज हे केवळ गुलाबजामुन नाहीत तर ईश्वरचरणी जाणारा भोग माझ्या हातून तयार होणार होता. कान्हा बेबी हा केवळ 7 मंथचा आहे आणि तो सोबत असताना मला या सर्व गोष्टी करायला खूपच चॅलेंजिंग असतं, पण कान्हाने सुद्धा मला साथ दिली, कारण ती देवाचीच इच्छा होती. एक प्रसादाचा पदार्थ बनला, पण एक पदार्थ अजून बाकी होता. त्या अगोदर आम्ही सर्वजण रेडी झालो आणि हा दुसरा पदार्थ जो मी आता रेडी करते ते म्हणजे खीर. सर्व प्रिपरेशन आता झालं होतं, तुळशीपत्रही घेऊन झाले आणि सगळी पॅकिंग करणं माझं आता चालू होतं. खीर पण एकदम मस्त बनली होती. पहिले देवाला लागणारा सगळा भोग वेगळा करून घेतला, टिफिन पॅक केले आणि आम्ही आता निघालो इस्कॉनतर्फे होणाऱ्या गोवर्धन पूजा महोत्सवामध्ये. या ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच आलो होतो सर्वजण, पण आल्यानंतर असं मुळीच वाटलं नाही की आपण या अगोदर इथे कधीच आलेलो नाही आहे. अगदी ब्लेस्ड या शब्दाचा मिनिंग खरंच इथे आल्यानंतर आपल्याला जाणवतो. कुणीही एकमेकांना ओळखत नाही, पण एवढ्या प्रेमाने जे बोलतात एकमेकांशी, काय सांगावं त्या गोष्टीला. इतकं प्रसन्न आणि इतकं सुंदर वाटत होतं, काय सांगू. हा अनुभव मी या अगोदर घेतलाच नव्हता. आणि हे माझे दोन्ही लेकरं, तर बघा ना तुम्ही ते गोवर्धन पर्वत किती सुंदर दिसतंय. आणि त्यानंतर आम्ही इथे भक्तिभावामध्ये एकदम ईश्वरचरणी स्वतःला अर्पण करून टाकलं होतं. हा सगळा अनुभव माझ्यासाठी इतका नवीन आहे, पण भारी आणि छान आणि विशेष म्हणजे आनंदी वाटत होतं ना की मी ते शब्दात स्पष्टच करू शकत नाही. आणि हे इथे माझी भक्ती, माझं प्रेम ईश्वरचरणी अर्पण. तुम्हाला दिसत असेल मी ते 2 पदार्थ बनवलेले. माझं लेकरूसुद्धा खूप आनंदी होतं. कसं आणि कुठून शोधून काढलंय ना मला देवाने त्याच्याकरता, मला खरंच कळत नाही. Thank you God. चलो बाय बाय.